एक प्रश्न एक गुण. चार बहिणींच्या पाच वर्षापूर्वी वयांची बेरीज ऐंशी वर्षे होती, तर पंधरा वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती? ठीक आहे, बघा चार बहिणी दिलेल्या ना, आपल्याला माहिती आहे की त्या बहिणी काय आहेत, तर आपण गृहीत धरू ए बी सी डी. हे काय दिलेलं आहे मित्रांनो, वय दिलेलं आहे. पहिल्या बहिणीचं वय ए, दुसऱ्याचं बी, तिसऱ्याचं सी, चौथ्याचं डी. हे वय आहे. हे कोणतं वय आहे मित्रांनो, आजचं वय आहे. लक्षात घ्या, हे आजचं वय आहे. ठीक आहे, प्रश्नात काय दिला, चार बहिणींच्या पाच वर्षापूर्वी वयांची बेरीज. ठीक आहे, पाच वर्षापूर्वी काय वय राहणार आहे मित्रांनो यांचं, ए वजा बी, सॉरी ए वजा काय राहणार आहे पाच, बी म्हटलं. ठीक आहे, पाच वर्षापूर्वीच आहे. ए वजा पाच, बी वजा पाच, हिचं पण पाच वर्षांनी मागे राहणार, सी वजा पाच आणि डी वजा पाच. ठीक आहे, चार बहिणींच्या पाच वर्षापूर्वी वयांची बेरीज. यांची बेरीज काय म्हटलंय मित्रांनो, यांची जर बेरीज केली तर काय दिलेली आहे, ऐंशी वर्षे. ठीक आहे, तर आता काय करू आपण, हे मायनस पाच मायनस पाच मायनस पाच मायनस पाच म्हणजेच किती झाले मायनस वीस. तर ए अधिक बी अधिक सी अधिक डी बरोबर ऐंशी. हे मायनसची बेरीज काय झाली मायनस वीस या बाजूला, त्या बाजूला गेले तर काय झाले मित्रांनो प्लस वीस. समजलं का? आता हे खूप बेसिक गोष्ट आहे. ठीक आहे, तर ऐंशी प्लस वीस किती आले मित्रांनो, सरळ सरळ इथे आले आता शंभर. तर आजच्या वयांची जर बेरीज केली, आजचं वय चौघींच्या आजच्या वयांची बेरीज केली तर काय आलं मित्रांनो शंभर. ठीक आहे, वर्षे होती, तर पंधरा वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती? आता काय विचारलंय पंधरा वर्षानंतर, म्हणजेच आजचं वय जर हे ए आहे, ठीक आहे, तर ए अधिक काय होणार आहे मित्रांनो, इथे आजचं वय जे आहे याच्यात पंधरा वर्षानंतर करायचं, तर हिचं वय कितीने वाढेल पंधराने, बीचं वय कितीने वाढेल बी अधिक पंधरा होणार, सीचं वय कितीने वाढेल सी अधिक पंधरा आणि डीचं वय कितीने वाढेल डी अधिक पंधरा. प्रत्येकाची काय झाली मित्रांनो अधिक पंधरा ॲड झाले. ठीक आहे, तर ह्या प्रत्येकाच्या बेरीजमध्ये पंधरा ॲड झाले. ठीक आहे, लक्षात येतं का काय करता आपण अधिक पंधरा, तर काय म्हटलेलं आहे तर पंधरा वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती, तर प्रत्येकामध्ये काय केलं पंधरा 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 ॲड केले. ठीक आहे, तर आपल्याला काय करावं लागेल, इथे सुद्धा पंधरा चार वेळा ॲड केले तर इथे सुद्धा पंधरा चार वेळा ॲड करावं लागतील. समजलं का? म्हणजेच काय झाले पंधरा चौक साठ, तर शंभर अधिक साठ किती झाले मित्रांनो एकशे साठ. समजलं का? आपलं उत्तर काय आलं पाहिजे एकशे साठ वर्षे. ऑप्शन काय येणार सी.